नमस्कार. सर्वप्रथम सर्व भक्तांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. जो देवाची भक्ती करतो, ज्याचं कर्म चांगलं आहे, ज्याचं मन साफ आहे, तो आयुष्यामध्ये कितीही मोठा झाला तरी त्याला मागे खेचण्याची ताकद कोणामध्येच नाही, कारण तो त्याच्या चांगल्या कामामुळे मोठा होतो. त्याला मागं खेचण्याचा किंवा वाईटामध्ये अडकवण्याचा कोणी कितीही प्रयत्न करू द्या, कितीही वाईट शक्ती त्याच्या आजूबाजूला असू द्या, परंतु जोपर्यंत परमेश्वराचा हात त्याच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्याचं कधीच कोणी काहीच वाईट करू शकत नाही. त्यासाठी ते कर्म तसं करावं लागतं. जीवनामध्ये असे काही लोक आहेत ज्यांना अनेकांनी फसवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्या विरुद्ध कट कारस्थान केलं, परंतु ते हरले नाही, कारण त्यांच्या पाठीमागे हा भगवंताचा हात असतो. पण यामागे देखील काही कारणं आहेत. आपण फक्त देवाला कामापुरतं विचारायचं आणि काम झालं की देवाचं नाव घ्यायचं नाही, ही जर गोष्ट आपल्याही मनामध्ये असेल तर असं कृपया करू नये, कारण देव कधीच तुम्हाला आपली भक्ती करण्यासाठी जास्त काही सांगत नाही. तुम्ही 5 मिनिटे जरी देवासमोर बसले, हात जोडले आणि देवाची भक्ती केली तरी बस झालं. परंतु आपल्याला जास्त खूप काही करावंसं वाटतं, परंतु त्यासाठी आपल्याकडं वेळ नसेल तर स्वतःच्या मनाला नाराज करून घेऊ नका, कारण देव आपल्याला फक्त आणि फक्त चांगलं कर्म करण्यासाठी सांगतात. सेवा जरी 5 मिनिटे केली, रोज केली तरी काहीच अडचण नाही, फक्त चुकीची सेवा करायची नाही. जीवनात तुम्ही बघत असाल, जो सत्याने वागतो, जो खरा असतो त्याला नेहमी त्रास होतो, परंतु हा त्रास जो सहन करतो तो शेवटी खूप मौल्यवान हिरा बनतो, ज्याचं समाजामध्ये मोठं नाव होतं, जो आयुष्य जगण्यासाठी आनंदाने जगतो, सर्व काही नीट होतं, कारण त्याने पूर्वीच्या काळामध्ये खूप त्रास सहन केलेला असतो. म्हणून लक्षात घ्या, तुम्हालाही त्रास झाला तरी चालेल, परंतु सत्याचा मार्ग मात्र विसरू नका. तुमच्यापर्यंत आम्ही योग्य माहिती पोचवत असतो. सर्व भक्तांचं चांगलं व्हावं असंच आमची देखील अपेक्षा असते, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत ही सुंदर माहिती पोहोचवण्यासाठी आलो आहोत. तुम्ही यासाठी सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. आपल्याला अनेक अशी लोकं भेटतात जी आपल्याला वेगवेगळी भक्ती करण्यासाठी सांगतात आणि त्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो किंवा आपल्याला काही अडचणी येत असतात.
देव तुमच्याकडून सर्व काही करून घेईल, फक्त तुमची इच्छा पाहिजे. तुमच्याकडे वेळ नाही ना तर नसू द्या, परंतु 2 मिनिटे 5 मिनिटे आपण देवासमोर शांतपणे बसू तरी शकतो. देवाचं मनामध्ये नामस्मरण तरी करू शकतो. हे सर्व आपल्याला नक्की जमेल. परंतु काही लोक अनेकदा आपल्याला खूप मोठी मोठी कामे करण्यासाठी सांगतात जे आपल्याच्याने शक्य नसतं आणि हे केलंच पाहिजे असेही काही नाही. आपण साधे उपवास जरी केले तरी खूप झालं, परंतु कुठल्याही प्रकारे पैसे देऊन वगैरे कुठलेही कामं करणं हे चुकीचं आहे. कारण भगवंताने असं कधीच सांगितलं नाही किंवा कोणापर्यंत अशी कधी माहिती देखील पोचली नाही की इथे 5,000 द्या, तिथे 10,000 द्या, हे करा ते करा, याने देव प्रसन्न होतील. देव असं कधीच म्हणत नाही. ठीक आहे, तुम्ही गोरगरिबांना नक्की मदत करू शकता, वस्त्रदान करू शकता, त्यानंतर आर्थिक मदत तुम्ही गरिबांना करू शकता, तुम्ही अन्नदान करू शकता. खूप काही करण्यासारखं आहे, तुम्ही ते नक्की करू शकता. जरी तुमच्याकडे काही नसेल तर चांगले विचार जरी तुम्ही लोकांना सांगितले तरी ते खूप झालं. अनेक जण अशी कामे विनामूल्य करत आहे आणि त्याचा फायदा त्यांना होत आहे, कारण चांगल्या कामाचं फळ नक्कीच स्वामी सर्वांना देत असतात. तुमच्याही हाताला यश आलं पाहिजे म्हणून तुम्ही काहीतरी चांगल्या कामाला नक्की सुरुवात करा. आपण फक्त आपल्यापुरतं बघतो. आपण काय करतो की आपली जी काही नोकरी आहे, व्यवसाय आहे तेवढा सांभाळतो, आपलं कुटुंब सांभाळतो, एवढंच काम आपण करत असतो. परंतु समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, यासाठी आपण काहीतरी प्रयत्न नक्कीच करायला हवे. इतर काहीच करू नका, परंतु जे गरजू आहेत त्यांना मदत करा. जिथे तुम्ही चांगले विचार देखील कोणासमोर मांडू शकले तरी ते पण खूप आहे. जे काही चांगली कामे आहेत ते करण्यासाठी कधीच लाजू नका, कारण चांगली कामे हे आपल्या हितासाठी आपण करत असतो आणि समाजाच्या हितासाठी देखील ते असतात. तुम्ही जे शाळकरी मुलं आहेत त्यांना जर काही साहित्य हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. अनेक आपण असे विद्यार्थी बघतो ज्यांना पायामध्ये चप्पल नसते, ज्यांना घालण्यासाठी गणवेश नसतो, अशांना देखील तुम्ही नक्की मदत करू शकतात. कधीच कुठल्याही प्रकारे कोणालाही बोलावून कोणाकडूनही पूजा करून त्याला 10-50 हजार देऊ नका, कारण हे कधीच आपल्याला योग्य पद्धतीने जाणवत नाही, आपल्या मनालाही ते पटत नाही, परंतु आपण करत असतो. हे सर्व काही फसवण्याचे मार्ग आहेत. देवाने कधीच आपल्याला असं सांगितलं नाही की माझी मोठी पूजा ठेवा.
पूजा करणाऱ्याला 10,000 रुपये द्या, गुलाबजामचं जेवण करा. देव असं कधीच म्हटले नाही किंवा म्हणणारसुद्धा नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही छोटी पूजा ठेवा आणि जे काही खर्च होईल तो खर्च कमी करा आणि उरलेल्या पैशातून तुम्ही गोरगरिबांना नक्की दान करा. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला खूप लाभतील. अनेकदा आपण चांगले विचार ऐकताना आपल्याला त्रास होतो, कारण हे सर्व आपल्याला मान्य नसतं, परंतु हे शेवटी आपल्याला मान्य करावंच लागेल, कारण आपल्यालाही जीवनात काहीतरी चांगलं काम करायचं आहे. जर तुम्ही फक्त स्वतःचा विचार केला, स्वतःपुरते जगले, स्वतःच्या कुटुंबापर्यंत जगले तर तुम्हाला जगात कोणीच ओळखणार नाही. परंतु तुम्ही जर काही चार कामे चांगली केली तर सर्वजण तुम्हाला ओळखतील आणि ज्यावेळेस सर्वजण आपल्याला आशीर्वाद देतात तेव्हा ते देवाच्या रूपाने असतात. म्हणून तुम्हाला हे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर ही चांगली कामे तुम्हाला करावीच लागतील. ठीक आहे, अनेकांना शक्य नाही. अनेक गोरगरीब भक्त परिवार आपल्यामध्ये सामील आहेत, त्यांना ही सर्व कामे जमणार नाहीत. परंतु आपल्याकडे जे आपले काही चांगले विचार आहेत ते देखील आपण इतरांना सांगू शकतो. आपण आपल्या कुटुंबावरती असे संस्कार करायचे जेणेकरून आपल्या हातून जे चांगले कामं झाले नाही ते आपली पुढची पिढी करेल, असे काही संस्कार आपण आपल्या कुटुंबावरती करायचे, जेणेकरून आपल्या हातातून जे झालं नाही ते पुढच्या पिढीच्या हातातून नक्की होईल. आणि असं करून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला स्वामींच्या दरबारात दर्शन घेण्यासाठी जायचं, सर्वांचा उद्धार करायचा, आपलाही उद्धार नक्की होईल. कारण दुसऱ्याचं चांगलं जर आपण करत असू तर आपलंही देव आपोआप चांगलं करत असतो. अनेक ठिकाणी आपल्याला असे अनुभव आले असतील आणि यापुढे देखील असे अनुभव येतील. जे तुमच्याच्याने शक्य होईल ते करा. तुम्हाला कुठलीही कोणी जबरदस्ती करणार नाही किंवा तुमच्यावर काही सोपवणार देखील नाही. आपल्या मनाने होईल तसं करायचं, सर्व काही चांगलं होईल, सर्व काही शक्य होईल, अशक्यही शक्य करतील स्वामी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.